Natya संमेलनाला सुरुवात झालेली आहे आणि माझ्यासोबत आता वर्षाताई आहेत. ताई, शंभरावं असल्यामुळे खरं तर खूप खास आहे. मी कालपासून बघते तुम्ही प्रत्येक प्रोग्राम अटेंड करताय, कसं वाटतंय खरं तर या नाट्य संमेलनात सहभागी होऊन?
खूप धन्य वाटते, कारण शंभरावं मी ज ज- तसंही कुठलेही natya sammelan अटेंड करते. आता गेल्या तीन वर्षात झालं नव्हतं natya sammelan, पण यावेळेला इथे पुण्यनगरीमध्ये होते आणि आता पिंपरी चिंचवडला होते. काल पु पुण्याला झालं, अ, गणेश कला क्रीडामध्ये त्याचा शुभारंभ झाला आणि आज खऱ्या अर्थाने त्याचा शुभारंभ होतोय. कारण मी एक नाट्य कलाकार आहे. सुरुवात नाटकापासून केली, ब्रह्मचारीपासून, कार्टी प्रेमात पडली, ब्रह्मचारी, प्रीतीपरी तुझवरती, आणि आता मी सारखं काहीतरी होतंय हे prashant damle बरोबर नाटक करते. आणि prashant damle आता शंभराव्या नाट्य संमेलनाचे आता काय म्हणतो आपण त्याला विद्यमान ह्याचे मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष आहेत मुंबईच्या, त्यामुळे अ, मा- माझा तो सहकलाकार आहे आणि आज तो या उंचीवर पोचला आहे हे बघून खूप छान वाटतंय. आणि त्याच्या कारकिर्दीत ही शंभरावं natya sammelan होत आहे याचा मला आनंद आहे. आणि ह्या दिंडीमध्ये मी सहभागी झाले. आम्ही जवळजवळ सात वाजल्यापासून चालतो आहोत आणि दीड तासानंतर आम्ही आता रामकृष्ण मोरेमध्ये पोहोचलो आहे, तर खूप आनंद होतोय. मला असं वाटतं की या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी थिएटर्स झाली पाहिजेत. आता पुण्या, मुंबईमध्ये मोठ्या मोठ्या शहरांमध्ये चांगले चांगले थिएटर्स असतात, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाट्य थिएटर झालं पाहिजे, ए सी थिएटर झालं पाहिजे, चांगला अकराशे कॅपॅसिटी, आठशे कॅपॅसिटीचं, आणि कलाकारांसाठी चांगल्या सुखसोयी त्याच्यात असल्या पाहिजेत. तसंच रसिकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी ही नाट्यगृह चांगल्या रीतीने सांभाळली पाहिजेत. तर आता ह्या नाट्य संमेलनामध्ये मंत्र्यांकडनं, मुख्यमंत्र्यांकडनं ते आश्वासन घेतलं जाईल, पण आपलीही काही कर्तव्य आहेत. तर एवढंच मला सांगायचं आहे.
वर्षाताई, कुठलं नाटक आतापर्यंतचं तुम्हाला आवडलंय आणि कुठ-, कुठलं नाटक पुन्हा एकदा रंगमंचावर यावं असं वाटतं तुम्हाला?
माझं अ, मला असं वाटतं की एकेकाळी मी, अ, अ, मला ब्रह्मचारी परत करावं आवडलं असतं, पण त्या वयात मी आता नाही आहे. पण मला लग्नाची बेडी करायला आवडेल, कारण त्या काळात सुधीर भट माझ्याकडे लग्नाची बेडी नाटक घेऊन आले होते, पण त्यावेळेला मी सिनेमात व्यस्त असल्यामुळे नाही करू शकले. मग अश्विनी भावेने तो रोल केला, <coughs> बऱ्याच जणींनी हा रोल केला आहे, पण मला लग्नाची बेडी आज करायला आवडेल.
आत्ताच्या कोणत्या नाटकांपैकी तुम्ही तुमचं नाटक सोडून कुठलं नाटक बघितलंय आणि ते तुम्हाला आवडलंय?
खरं सांगू का, या दिवसात मी अलीकडच्या काळात कुठलंच नाटक नाही पाहिलं, पण मला संगीत देवबाभळी आवडलं, तेच मी जरा चार वर्षांपूर्वी पाहिलं होतं. आत्ता सुद्धा मला नाटकं बघायची आहेत, मला बघायची आहेत काही नाटकं, तर ती आता मला नक्कीच बघायला आवडतील आणि मी एक एक करून बघणार आहे. तसंच, अम, अ, अ, बऱ्याच नाटकांबद्दल मी ऐकून आहे, तर आता बघूया कसा हळूहळू वेळ मिळतो तसं मी नाटक बघणार आहे.
Thank you so much ताई आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you.